तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला प्रतलाल दोन हजार पाचशे ब्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे पाच, सर्वसाधारण सात हजार सहाशे ऐंशी तर कमाल सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती प्रतलाल पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार शंभर, सर्वसाधारण सात हजार तीनशे चोवीस तर कमाल सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रतलाल तीन हजार सहाशे एकोणपन्नास क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार तीनशे पंधरा तर कमाल सात हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे दहा, सर्वसाधारण सात हजार सहाशे ऐंशी तर कमाल सात हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती प्रतगज्जर सहाशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर सात हजार चाळीस, सर्वसाधारण सात हजार सहाशे पंधरा तर कमाल सात हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती प्रत पांढरा एकसष्ट क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती प्रतलाल किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार तीनशे तर कमाल सात हजार चारशे व आवक एकशे दोन क्विंटलची. त्यानंतर समोरची बाजार समिती देऊळगाव राजा प्रत पांढरा वीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जळगाव प्रत लाल एकतीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण सहा हजार चारशे तर कमाल सात हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा आहे आजचे तूर बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजार भाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.